नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. सत्ता संघर्षासंदर्भात सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल देण्याचे निर्देश दिले होते, परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर एकतर्फी निर्णय देऊन shivsena पक्ष हा शिंदे गटाचा असल्याचे नमूद केले, असा आरोप pachora येथील shivsena thakre गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी केला आहे. दरम्यान वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील shivsena, युवासेना, महिला आघाडी, अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाच्या विरुद्ध निषेध नोंदवला. या प्रसंगी जोरदार घोषणा देत नार्वेकर यांच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. shivsena ही खरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. व्यवस्थेचा खून झालेला आहे हे आपण म्हणू शकतो. सर्वसाधारण मनुष्य जो आहे, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, हा निकाल कुणालाही आवडलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही नार्वेकरांचा या ठिकाणी त्यांचा पुतळ्याचं दहन करून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच शेवटी विजय होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आज जरी त्यांनी कितीही जल्लोष साजरा केला असेल, फटाके फोडले असतील, पेढे भरवले असतील, परंतु तो आनंद हा त्यांचा क्षणभंगूर असणार आहे, थोड्या दिवसापुरता आहे. या येणाऱ्या तुम्ही आत्ता इलेक्शन लागू द्या किंवा ऑक्टोबरमध्ये लागू द्या, विजय हा महाविकास आघाडीचाच होणार आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा होणार आहे, हे मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं आहे. कारण की हा जो काही निकाल लागलेला आहे हा न्याय व्यवस्थेच्या विरोधातला निकाल आहे आणि आम्ही उद्धव साहेब हे सुप्रीम कोर्टात जातील, तिथं नक्कीच त्यांना न्याय मिळणार, हे संपूर्ण जगात हा विषय गाजलेला आहे. त्याच्यामुळे या नार्वेकरांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.